राम राम घरात काय करत होता?
राम राम. अंडे देत होतो.
अंडे द्यायला कोंबडी आहे का?
वाईट वाटलं का?
आणि मग?
आपला किराणा दुकान आहे.
हा.
गिरायक आला होता, त्याला मी अंडे देत होतो.
गिरायकाला अंडे देत होता का?
हा.
म्हटलं का तू देत होता?
हा, गावरानी कोंबडी होईन मी.
बरोबर तुला आठवण करण्याचं कारण एकच आपला नेहमीचा व्यवसाय हो मत म्हशी बाजार आणि मग?
हा काय? म्हैशी बाजाराचा. वाईट वाटलं का? कोण केस न धंदा करस, कोण पपूस न धंदा करस.
बरोबर.
भाऊ, पोट भरा करताना कोणी कोणी बी धंदा करायला लाग जायले.
पोट भरायची लाज नाही आणि धंद्याची पण लाज नाही
हा. मग काय तरी म्हैशी बाजरा मग काय चारशे रुपये म्हैस भेटत दादा ते हा
चांगली गोष्ट आहे ना. बरोबर तुला आठवण करण्याचं कारण एकच आपण बाजारात जातो आणि माल खरेदी करतो परंतु नेहमी करताना जिच्याकडून माल घेतो ती काल आली नव्हती मग मला तिचा राग आलेला आहे मला तिच्याशी तर बोलायचं नाही पण ती आली किंवा नाही ते पाहायचंय म्हणून चला आपण बाजारात जाऊ
हा. मग? हा. मग मग हा. हा. चला
आली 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 खरंच आली कोण आली?
आली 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 हा. संडास.
ओ संडास. मी का संडासची गोष्ट करतोय का?
मग?
आली, परंतु कोण आली?
कोण?
तू काही पाहिलं का?
तुम्ही का धावलं का?
बघायचंय?
हा.
समोर बघ.
समोर काय पब्लिक बसेल हे?
अरे तिकडे नाही.
हा.
इकडे बघ, माझ्या फोटोकडे बघ.
मग?
पाहिली?
हा.
कोण आहे?
कोणीतरी चॉकलेटी गावडी सुटेली.
गावडी. अरे ती का गावडी का?
मग कोण आहे?
तिला गावडी नाही म्हणत.
हा.
तिला गवडण म्हणतात, गवडण गवडण म्हणजे बाई.
गवडण म्हणजे? म्हटलं का लेडीज आहे?
अरे गवडण बाई, लेडीज, स्त्री, वुमन, औरत, नारी, महिला सर्व काही एकच काय?
एकच. तुम्ही बोलणार ते.
मी काय बोललो?
वन फोर.
गवडण बाई, लेडीज, स्त्री, वुमन, औरत, नारी, महिला सर्व काही एकच
एकच. ये मग कोणता नरदा देंगा तिसका.
हो तीस कडच्या अरे गवडण बाई, लेडीज, स्त्री, उमन, औरत, नारी, महिला सर्व काही एकच आलं लक्षात तिच्या जवळ जा आणि तिला सांग आमचे मालक आलेत म्हणा ते काय म्हणते भाऊ आपण आणि दिसते कशी पाहिलं का अरे तीन दलाच्या माडीवरती सुंदर एक दिसली तीन दलाच्या माडीवर सुंदर एक दिसली हिचे केस मोकळे आयना धरुणी
एकच. आ. आ. आ मग? कशी? दिसली दिसली. जीवा मारी तर बसली.
जीवा मारीत बसले नाही रूप निहारीत बसले.
आ आ आईना धरुनी न्यारी करत बसली.
न्याहारी नाही करत बसले.
आ
रूप निहारीत बसले म्हणजे रूप सजवत बसले.
आ कशी?
साडी कशी दिसते? साडी अंजरी चोळी जंजरी दंडा तिच्या कसली.
कोसली.
खोसले नाही, कसली साडी अंजरी चोळी जंजरी दंडा तिच्या कसली अशीच रंभा पुतळी माझ्या
कसली? कसली? गोदडीत येऊन मुतली.
गोदडीत येऊन मुतायला लावतो का?
आ
हा?
मग मन माझ्या पाटील गोदड्या आरती देणार भाऊ.
काय सांगितलं? गोदड्या. हे.
आप्पा आप्पा तोंड कुठे तोंड आहा.
तोंड दिसत नाही अरे तोंड तिकडे इकडं पाठ आहे हा हो बोकड्याकडे अरे पाठ आणि बोकड्या नाही पाठ म्हणजे बॅक इकडे
इकडे पाहते मग बोकडे कोडे आ आती ब्याते मग बॉल कसा येत
बॉल अरे बॅट आणि बॉल नाही बॅक म्हणजे मागची बाजू फ्रंट म्हणजे पुढची बाजू तोंड तिकडे
आ आपल्याकडे हा, पाट आहे पाट पाट आ
हा. पाठ आहे. तिच्याजवळ जा आणि तिला सांग आमच्या मालक आलेत म्हणून.
आ
काय म्हणते भाऊ
नमस्कार बाई नमस्कार मालक आले आमचे मालक
नमस्कार मालकाला तर मी काय करू
आ आप्पा हा मालक आले म्हटलं आमचे मालक मालक आले तर मी काय करू
काय म्हणते? मग मी काय करू म्हणजे रागच वाटत तिला कशाचा राग ते मला माहित नाही पण ती काल आली नाही म्हणून मला फार राग आलेला आहे आणि तिला काय वाटतं मी तिच्यासोबत बोलेल अरे मी बोलणार नाही बोलणार नाही बोलणार नाही
मी काय करू आ बराबर. आ हा बाई आमचे मालक बोलणार नाही बोलणार नाही बोलणार नाही हा
तुमचे मालक बोलणार नाही मी सुद्धा बोलणार नाही बोलणार नाही बोलणार नाही.
हा तू बोलणार नाही बोलणार नाही बोल.
अरे बोलणार नाही
बोलणार नाही तुम्ही पण बोलणार नाही आणि तुम्हाला टाय कस काय बसील
अजिबात नाही हो टाया कशाचा
हा, बोला त्याला ना संस
मग असं बोल ना तू काय कामाचा आहे काय झालं तू माझ्या खालचा आहे
हा हा खालचा खालचा
अरे माझ्या हाताखालचा आहे माझ्या हाताखालचे काम कोण करतं काही काम असलं कोणाला सांगतो बरोबर घे नको म्हणून बोललो तू माझ्या
मी मी आ. खालचा आहे आ
हाताखालचा आहे एक काम कर मी तुला सांगतो तू तिला सांग ती तुला जे सांगेल ते मला सांगायचं म्हणजे तू ट्रान्सफर करायचं तिकडे हा इकडनं तिकडे आणि तिकडनं इकडे आलं लक्षात विचार तिला माल काय म्हणा
आ ट्रान्सफर आ माझी आ बाई तुमच्याकडे माल काय आहे?
दूध आहे दूध दूध.
अरे तिला म्हणा तुझा स्वभाव काय आहे? अरे कधी माल विकलाय का अरे घेताना आमचा जमाना गेला अरे कस काय लहानची मोठी झाली
आय बा! आय रे बा! आय बा! वा मस्त ना आप्पा ती बाईकडे जाय तिनाकडे माल काय आहे?
काय झालं
ती म्हणे दूध दूध ना भाव काय सत्तर रुपये लिटर का रे भो ती बाई बेत आणि ठोकी राहिनी तू बी आता ठोकी ना हा तुमले मी काय घंटा दिखी राहिलो का हा का तुमले लोला दिखी राहिनो का तुम्हाला येजन आहे मी
हा हे नालायक. अरे तसा काही विषय नाही एजंट म्हणजे काही वाईट आहे का आजकाल कोणत्याही गोष्टीला एजंट लागतो का कपाशी विकायची असली गाडी विकायची असली काही व्यवहार करायचा असला
आ आ येजन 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 आणि अशा गोष्टीतले बेजन
कोणत्या गोष्टीला जोडण्यासाठी एजंट लागतो बघ तुझ्यासाठी मी तिच्याशी बोलून घेतो कारण की भांडणे होतच असतात सकाळी भांडण दुपारी भांडण संध्याकाळी भांडण काय करायला हो बाजूला काय काय हे येडी काल का बरं नाही आली तू
सोयरीक संबंध आ आ मग मग. दुपारी गोड संध्याकाळी गोड रातले गोडच गोड जेवण खावण कराले
तुम्हाला माहिती आहे घरामध्ये किती काम असतं मला
काय काम असत अरे
काय काय काम हो हा, हा? गरमा काम राहत म्हणे पाच मिनिटं पुरती उनी नाही भाऊ
हा ना तिकडं आहे तू कशाला चिपकतो रे
मग ते चामडा नाही आय फायबर नाही
हा. हा, तसा विषय नाही बोलतोय तिला प्रेम.
बरोबर आहे ना बाई तू काल आली नाही बा ती साधी नुकसान झाली का हा साधा संताप होता का बावले
मी केवळ संतापात होतो माहिती का मला साधा राग आला होता का
संताप मग नुसता आलाय रांता
काय आला होता तो?
हा, काल दिन काय लिहितो होतो आपण ते हा ते हा असा घुसडी राहतो संताप मग नुसते चिरकांड्या चिरकांड्या
दही दूध टाकलो नाही घुसडत होते म्हणा हा कशाच्या
हा, ते दही दूध लोणी न्या अशा उडत होत्या बाई एवढंच नाही दोन तीन थेंब त्याच्या तोंड मागायचा
उडत होत्या तोंड म्हणे घेतात उडणतात तोंडवर नालायक.
हा आता वटवर पडणार होता त्या लगी भाऊ चाटी लिहिता
पुसून टाकला तो नालायक पण इकडचा एकटी आले का
नाही माझी लहान भगिनी सुद्धा आहे
तुझी लहान बहिणी बघितलं का बाई म्हणे मी एकटी नाही
हा हा. म्हणा लाल बैल आहे म्हणे
लाल बहीण अरे लहान बहीण बोलवा बरं
राधा आहे छोटी छोटी पिंटी
हा
बोलवा बरं बाई तिला हा राधा आहे.
बोलू का राधा
लहान बहीण आहे पण ही मोठी दिसते बाई तुमच्यापेक्षा
हा मी आहे ना माझ्या बापावर गेली आहे आणि ती आहे ना माझ्या आईवर गेली.
असं आहे का म्हणजे तुमची एक ठेंगणी आहे आणि बाप उंच आहे वाटतं हा?
हा. हा.
म्हणून ही चायवर आहे आणि तुम्ही तुझ्या बापावर आहे बघितलं रे
हा.
हा
यांचा चेहरा फालता कशामुळं ही चायवर पडली आणि ही बापावर पडली
हा तू तुझ्या आईवर पडली आणि तू वेडी तुला पडायचं होत माझ्यावर पडती
माझ्या बापावर. हा.
अरे चेहरा बापा सारखा गेला तिचा बाबा आणि दिसते असं
हा नाही पण तिचं ते आवडतं मला नाव
काय
नाव किती भारी आहे.
हा राधा
राधा
जी जी
ओ बाई राधा तुझी आईचा फो
ऐ
फोन आला होता फोन
असं म्हण
ए सेटो सर सेटो सर
ऐ
माणूस येतो माणूस असं शर्ट पकडायचं नाही
हा. मालकाचा फोनवर फोन आला होता फोन
फोन दाखवा
फोन याच्याकडे असतो ना
दाखव फोन नाही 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 काय बाई मोबाईल दे का ना दे मोबाईल दे का मग आव काय दे ना
फोन दाखव हा काय मोबाईल ऐ ती काय फोन ठेवायची जागा आहे गो?
विषय कसा आहे भाई यात्रेमुळे गर्दी भरपूर असते वरच्या खिशात मोबाईल ठेवला तर पडू शकतो
जागा आहे बाई
हा.
म्हणून तो मोबाईल त्या ठिकाणी ठेवतो.
हा.
कारण की किती भांडण झाले काही झालं ना तर मोबाईल पडत नाही.
आधी जर ठेव बाई मोबाईल हा पन्ना भाऊ खाले हम्म, हम्म.
हा.
आगो चापलेले तसे बरं मग कुता तानकी
बरं जाऊ द्या तुमच्याकडे दूध आहे हिच्याकडे काय माल चेक करून आम्ही नंतर माल घेऊ चालेल ए
पेढा हो.
हा.
माल कस काय चेक करतो रे?
माल?
हा.
चाटून
चाटून माल चेक करतो.
हा.
तू तसा माल चेक करशील तर तुला सगळे चाट्या म्हणतील ना.
चाट्या?
आणि मग?
मला सुंग्या का म्हणत नाही त्या. मुनक फसाडी दिसू पण चाटा सारा नाही.
असं आहे का?
हा.
घालून दे म्हणून का पण दूध नको ना असो चहा सारखं.
हा बाई पडका बाजूले कर.
केलं
आधी चाटे निघाले. काय आवाज ते पड
कसा होता?
कचरम खत चरवचक.
हो चल चेक असा फडक्याचा आवाज येतो का?
बाई आणि म्हणून उभी राही ना.
आय चाटायचं असेल तर चाट नाही तर नीटच नाही.
आपा बाई म्हणे चाटा नव्हते चाट नाही ते नीटच निघ.
हो. असं का बर?
हा फुल तयारी माय चाटू देवाले.
नाही चेक कर लवकर.
हा रे सुंग्या.
कस काय रे?
वा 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 वा.
हो बोकड्या असा माल आहे तुझा हा
ओ आप्पा चार वाजाले मंदाला आले च्या प्यावाने सरोदाय मग चार वाजाला उठच मी म्हणे गर्भ सुरती बकरी आहे.
मग हा. मग?
तिले दोई रानतो मी असा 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 दोई रानतो तो दूध ना आता संता सरा साला हा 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 ना ते वासी रामता नाही.
म्हणजे हात धुतले नाही मग तो बकरीच्या दुधाचा वास येतो पण हे दूध तर बकरीचं नाही ना? बाई दूध खराब गिराब नाही ना? काल प्रॉब्लेम आला होता बरं का.
हा गैरा पाणी सोडी दिन ती. हा दूध मा हा
दुधात जास्त पाणी होत. हा एवढं पाणी नाही टाकायचं बाई.
हा.
पाणी वगैरे आम्ही काहीच टाकत नाही नाही.
नाही ना मग माल घेऊन टाकू आम्ही.
हा.
चला.
अ पुढे चला.
ए,
माल घेतो ना आम्ही.
नाही अगोदर मला कॅश पाहिजे.
पहिले पैसे?
हो.
पहिले कॅश?
हा.
कार बाई इथं पहिले पैसे मागते.
आमच्याकडे पैसा नाही हा फोन पे बाई.
फोन पे ना आपल्याकडं
माझा नंबर देते मी.
हा तू नंबर नको देऊ.
का बरं?
मन कन दाबात नाही.
ऐ.
त्याला नंबर दाबता येत नाही.
दाबता येत नाही.
हा.
माझा नंबर घ्या. हा मग तुम्ही मिस कॉल मार द्या.
तुमचा नंबर अय मिस कॉल.
हा मिस कॉल मग आम्ही पैसे टाकून देऊ हा.
हम्म द्या.
घ्या माझा नंबर. Nine eight two two
Nine eight two two
हो
तिकडं तू तिकडं चुकवा तू. Nine eight two two तिकडं चुकलं तू.
nine eight two two
अहो बाई नाईन एट टू टू थू थू नाही.
हा हा फवारा मार भाऊ.
अरे तिला सांगतोय म्हटलं थू थू नको बोलू.
हा टू टू बाई nine eight two two कांद्यामध्ये भेटतो.
nine eight two two.
अरे बाई कांदे विकायचे ना कांदे विकल्यावर भेटतो मग तो आम्हाला पेमेंट भेटून जाईल परत तुम्ही एक काम करा तुमचा माल ठेवा काट्यावर.
हा आम्ही बसता कुट्यावर.
कुठ्यावर बसतो का?
फाट्यावर हा.
घाट्यावर तिकडे माल विकायचा आहे तो.
मग मग.
चाल मग.
चला.